महाविकास आघाडीत काँग्रेस विदर्भात बासष्ट पैकी चाळीस जागापेक्षा जास्त जागांवर दावा करणार आहे. काँग्रेसच्या सर्वेत विदर्भात ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या तुलनेत काँग्रेसला जास्त पसंती दिसतीये. सर्वेमुळे लोकांच्या पसंतीमुळे महाविकास आघाडीत विदर्भात काँग्रेस सर्वात जास्त जागांवर दावा करणार आहे. संभाव्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसनं बैठका घेतल्यात. उमेदवारांचा सर्वे आणि निवडणुका तयारी देखील सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत विदर्भात काँग्रेस पाच जागांवर विजय मिळवत सर्वात मोठा पक्ष ठरला होता.
विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा काँग्रेस पक्षाला मिळाव्यात असा आमचा प्रयत्न राहू शकतो. जसा बालेकिल्ला आमचा हा विदर्भ आहे, तसा आमच्या मविआतील इतर घटक पक्षांचे बालेकिल्ले पश्चिम महाराष्ट्र, कोकण किंवा मुंबई असे बालेकिल्ले आहेत. आणि सर्वेमध्ये आपल्याला जे दिसलं तर मी जे सांगितलं ते सर्वेचंच सांगितलेलं आहे. त्यामुळं त्याच्यात आता बासष्ट पैकी सत्तावन्न जागा जवळपास काँग्रेस पक्षाला दाखवत आहे सर्वेमध्ये.